नमस्कार, मी अभिनेता शिवराज नाळे म्हणजेच Constable Manju या मालिकेतील तुमचा लाडका जयदीप सुर्वे. तर आज आपण या ठिकाणी आहोत सत्यादादाचं आणि आमच्या मंजू वहिनीचं लग्न, सत्यादादा आणि मंजू वहिनीचं लग्न या ठिकाणी. तर तुम्ही बघत आहात की पूर्ण सजावट झालेली आहे आणि ही एंट्री आहे. एंट्रीचं या ठिकाणी लोकेशन आपण बघतोय, तर ही एंट्री पूर्ण सजावट झालेली आहे. तर या आपण स्टेप बाय स्टेप आतमध्ये जाऊया. गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि इथून सत्यादादा आणि आमची मंजू वहिनी, आम्ही त्यांचं जोरदार जल्लोषात स्वागत करणार आहोत. आणि समोर आपण पुढे जात आहोत तर सगळ्यात महत्त्वाची फ्रेम जी की आपल्या पूर्ण सिरियलमधली सगळ्यात मोठा महत्त्वाचा टॅगलाईन म्हणजेच शिकारीचा दिवस. तर आज या ठिकाणी शिकारीचा दिवस ठरलेला आहे. शिकारीचा दिवस याबद्दल सांगायला गेलं तर सत्यादादा आणि मंजू वहिनी यांचं लग्न. तर तुम्ही पाहत आहात शिकारीचा दिवस की आम्ही खूप छान पद्धतीनं सजावट केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय की सत्यजित आणि मंजुरी वहिनी यांचं welcome आम्ही या पद्धतीने केलेलं आहे. सो कमालीची आम्ही धम्माल उडवत आहोत. सर्व सर्व कॅरेक्टर, सर्व ॲक्टर्स, पूर्ण माहोल जो तयार झालेला आहे हा एकदम धम्मालीचा माहोल तयार झालेला आहे. कारण की फक्त रिझन एकच आहे की सत्यादादा आणि मंजू वहिनीचं लग्न. जसं तुम्ही प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होता ह्या एका गोष्टीची, ह्या एका क्षणाची, तो क्षण या ठिकाणी आलेला आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे चोवीस मार्च ते सव्वीस मार्च या चोवीस मार्च ते सव्वीस मार्च या या दिवशी तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल आपल्या सन मराठीवरती, फक्त रात्री आठ वाजता सन मराठीवरती तुम्ही नक्की बघायला या सत्यादादा आणि मंजू वहिनीचं लग्न. धन्यवाद. तर आपण ॲक्च्युअल मंडपामध्ये आपण आलेलो आहोत. तर ही सिटिंग अवस्था व्यवस्था सगळी या ठिकाणी केलेली आहे, सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तर तुम्ही बघताय सत्यादादा आणि मंजू वहिनीचा पोस्टर आहे, तर ते किती गोड पोस्टर आहे तुम्ही बघू शकताय. तर ॲक्च्युली प्रेक्षक पसंतीचा हा एक उत्कृष्ट फोटो आपण या ठिकाणी पोस्टरच्या स्वरूपात लावलेला आहे. आता आपण पुढे जाऊयात स्टेजवरती, पाहूयात स्टेजवरती काय धमाल केलेली आहे. तर हा सगळा सेटअप आपल्याला दिसतोय, शूटिंगचं सगळं वातावरण आहे. पण शूटिंगचं वातावरण जरी असलं तरी आम्ही सगळे ॲक्च्युली हे खरोखरचं आमचं स्वतःचं दादाचं लग्न आहे ह्या पद्धतीनंच ते एन्जॉय करतोय. तर तुम्ही बघू शकताय की सत्यजित शुभविवाह मंजिरी याने सत्यजित वेड्स मंजिरी या ठिकाणी हे अशा पद्धतीचं सजावट केलेली आहे. वरून सुद्धा व वरचं डेकोरेशन तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने खूप छान पद्धतीने केलेले गेलेलं आहे.
एकूण तर माहोल जो आहे हा कमालीचा धमाल आहे, सगळेजण एन्जॉय करत आहात. ते बघूयात आपण. ॲक्च्युली आज अ, गंमत अशी आहे की कॉन्स्टेबल मंजूच्या सेटवरती मीडिया आलेली. सो प्रत्येकजण अ, प्रत्येकजण उत्सुकतेने अ, प्रश्न विचारत आहेत की नेमकं काय आहे, कसं धमाल चालू आहे, काय धमाल चालू आहे. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. तर कोण आपल्याला भेटलं तर त्याच्याशी आपण संवाद नक्कीच साधूया साधूया. तर या ठिकाणी चला अ, थोडंसं आपण गप्पा मारूयात. राहुल बेलापूरकर सर आत्तोबा हे कॅरेक्टर प्ले करतायत. अ, राहुल सर, आता सध्या या- काय कसं फिलिंग्स आहेत तुमचे? अ,
कॅरेक्टर वाईज विचार केला तर नाही व्हावं लग्न, कारण आ, त्यांचं लग्न झालं तर माझे खायचे वांदे होतील, कारण मंजू आम्हाला पैसे देणार नाही, मंजू सत्याच्या घरी पैसे आणि आ, माझ्या उद्याला पण फिटणार नाहीत.
<laughs>
आणि एक राहुल म्हणून सांगायचं झालं तर वाहू दे बाबा लग्न, धिंगाणा होऊ दे, राडा होऊ दे.
संपला विषय. तर या ठिकाणी आहेत अजय तापकिरे सर, जे अ, सत्याच्या वडिलांची भूमिका करतायत, माझ्या वडिलांची भूमिका करतायत. सो पप्पा, कसं वाटतंय?
खूप छान वाटते मला. अं, खूप दिवसापासून या लग्नाची मी आतुरतेनं वाट बघत होतो, कारण आधी लग्न झालं होतं ते एकमेकांच्या मनाविरुद्ध, मर्जीविरुद्ध झालं होतं, ॲक्सिडेंटली झालं होतं. पण आत्ता खऱ्या अर्थाने एकमेकांच्या प्रेमात आकंड बुडालेली हे दोघं लग्न करतायत आणि हे बघून मला सगळ्यात जास्त आनंद.
क्या बात आहे, क्या बात आहे. तर या ठिकाणी आहेत आशिष पुजारी सर, खुसपुटे हे कॅरेक्टर प्ले करतायत. तर अ, आशिष सर, कसं वाटतंय?
काय जसं डॅडी सरांना वाटलं, सेम फिलिंग सगळ्यांच्या सेटवरती सेमच आहे की खरंच मंजू आणि अं, सत्याचं लग्न होतंय. आधी झालेलं ॲक्सिडेंटल लग्न आणि हे खरं खरं लग्न, हे सगळं बेस्ट फिलिंग. आणि कॅरेक्टर बघता सर राहुल सरांचं तसं माझं सुद्धा आहे, कारण मंजू ही प्रामाणिक मुलगी आहे पोलीस स्टेशनमध्ये, मला खटकते नेहमी, तेव्हा खुसपुटाला अजिबात नाही आवडणार की अरे यार हिच्या आयुष्यात काहीतरी चांगलं होतं. पण ॲज पर पर्सन म्हणून एक नंबर जोडी व्हायरल आहे आणि त्याच्यामुळं एकत्र येते. आता खरी क्युरियोसिटी ही आहे की सिरियलमध्ये आता पुढं काय, डॅडींची धमाल मम्मी काय करते आणि बाकीच्यांचं काय, ती पुढं एक्साइटमेंट धमाल आहे.
पुढं काय होणार? Yes, thank you so much. तुम्ही बघितलंच असेल की प्रत्येक कॅरेक्टर त्या त्या कॅरेक्टरनुसार प्रत्येकजण बोललेले आहेत, पर्सनल व्ह्यू पण त्यांनी मांडलेला आहे. पण एकूण तर सगळेच सत्यदादा आणि मंजू वहिनीच्या लग्नाला घेऊन जबरदस्त खुश आहेत, अं, धमाल करत आहेत. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्वांना प्रेक्षकांना आवाहन करतो की चोवीस मार्च ते सव्वीस मार्च नक्की बघत राहा Sun Marathi, रात्री आठ वाजता सत्यदादा आणि मंजू वहिनीचा लग्न सोहळा पाहत राहा.